आज आपण वेळेवर दिला जाणारा विषय घेऊया आणि वेळेवर दिल्या जाणाऱ्या विषयासाठी आपण चिठी उघडतो. तर ती चिठी उघडण्यासाठी मी सादर आमंत्रित करते प्रगती. आजच्या वेळेवर दिल्या जाणाऱ्या विषयासाठी आपण सादर आमंत्रित करूया आयुष परमेश्वर. आपण आयुषला विषय देऊया मोर.
नमस्कार. आज मला वेळेवर दिल्या जाणाऱ्या विषयासाठी मला सादर आमंत्रित केले आहे आणि मला विषय दिला आहे मोर. मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे आणि मोर हा हा खूप वेगवेगळ्या रंगात पण येतो, कारण बाहेरच्या बाहेरच्या देशात मोर पण खूप अलग अलग असतात आणि आपल्या देशामध्ये पण मोर अलग आहे, कारण त्यांचा रंग वे र निळा आहे आणि जेव्हा पण पाऊस पडतो तेव्हा तो पिसारा फुलून नाचतो आणि मोर मला फार आवडतो आणि त्याचा पिसारे पण तो खूप छान फु फुलवतो आणि मग पिसारे पिसाराच्या मध्ये त्याचा रंग निळा किंवा निळा, अजून इटकरी असे खूप सारे रंगाने तो असतो. आणि आणि मो मोर हा खूप छान, म्हणजे त्याचा आवाज पण खूप छान आहे आणि तो नाच आणि खूप तो छान नाचतो. धन्यवाद.